Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सारसनगरमध्ये माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या अंत्यदर्शनासाठी जनसागर. नगर शहराच्या राजकारणात सर्वसामान्यांचा आवाज बनलेले माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या निधनाने नगरमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आज हजारो नागरिकांनी गर्दी करत शेवटचा निरोप दिला. अरुण काका यांचे कार्यकर्ते प्रिय, संयमी आणि लोकाभिमुख नेतृत्व नगरच्या जनतेला कायम स्मरणात राहील, अशा भावना विविध स्तरातील लोकांनी व्यक्त केल्या. सकाळपासूनच भवानीनगर येथील त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी लोकांची रीघ लागलेली होती. माजी आमदार अरुण काका जगताप यांचा अंत्यविधी आज दुपारी 4 वाजता अमरधाम Ahilyanagar येथे पार पडणार आहे. अंत्ययात्रा मार्ग: भवानीनगर येथील निवासस्थानापासून महात्मा फुले चौक, मार्केट यार्ड, जिल्हा सहकारी बँक, स्वस्तिक चौक, टिळक रोड, आयुर्वेद कॉलेज, बाबावाडी, नालेगाव मार्गे अमरधाम Ahilyanagar येथे अंत्ययात्रा पोहोचेल. शहरातील राजकीय, सामाजिक, व्यापारी तसेच शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करत त्यांच्या कार्याला मानवंदना दिली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.